पलूस स्वाभिमानी विकास आघाडीचा संग्राम देशमुख यांना पाठिंबा. बुधवारी सायंकाळी पलूसमध्ये मेळाव्याचे आयोजन. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांना पलूस स्वाभिमानी विकास आघाडीचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीत पाठिंबा जाहीर केला. संग्राम देशमुख यांच्या प्रचारासाठी दिनांक तेरा नोव्हेंबर बुधवारी सायंकाळी पलूस येथे कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. उमेदवार संग्राम देशमुख यांच्या उपस्थितीत पलूस येथे बैठक झाली. यावेळी पलूस स्वाभिमानी विकास आघाडीचे शामराव ठोमके, मालोजी माने, पोपट नलवडे, कपिल गायकवाड, धनाजी कुंभार, विष्णू शिसाळ, रंगराव येसुगडे, राजू माळी, राजू जाधव, राजू येसुगडे, बी जी कुंभार, भरत गोदिल, विजय जाधव, जीवन मोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संग्राम देशमुख म्हणाले, आता वेळ अटीतटीची आहे. आपण सर्वांनी विचारपूर्वक आम्हाला साथ देण्याचा निर्णय घेतला ही फार मोठी जमेची बाजू आहे. गेल्या कित्येक वर्षात ज्यांनी मतदारसंघाचे नेतृत्व केलं त्यांनी शहराचा विकास केला नाही. आता आपण सगळे एकसंघ होऊन उद्याची निवडणूक जिंकूया आणि विकासाचे नवे पर्व सुरू करूया.
चर्चा भाऊंच्या सोबत काही माध्यमातून अण्णा चाललेली होती. गणेश भैया या ठिकाणी उपस्थित आहेत, तुमचे उद्योजक मित्र. या गोष्टीची चर्चा भाऊ बरेच दिवस झाला आमची चाललेली होती. इतिहासामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडून गेलेल्या आहेत. त्या गोष्टीचा आता मी इथं परत परत उल्लेख करत बसत नाही. जुन्या जखमा जेवढ्या चोळायला जावं त्या परत जास्त वाढतात. त्यामुळे जुन्या कुठल्याही जखमेमध्ये मी न जाता आमचं सर्वांचं इथं बसलेल्या प्रत्येकाचं स्वाभिमानीच्या प्रत्येक टीमचं एकच स्वप्न आहे की ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी बापूंच्या डोळ्यामध्ये पाणी काढले, प्रामाणिक ह्या गावासाठी काम करून सुद्धा नगरपालिकेच्या निकालानंतर ज्या माणसाला रडताना आम्ही सर्वांनी पाहिलं त्या माणसाच्या त्या अश्रूची किंमत त्यांना मोजावी लागेल आणि त्या पद्धतीचा प्रस्ताव आम्ही तुमच्याकडे दिला. मुळात पलूस भाजपमध्ये आणि आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मतभेद नव्हतेच कधी. या मध्यंतरीच्या काळामध्ये या ना त्या कारणामुळे त्यात काहीतरी गॅप पडत गेला असेल, कम्युनिकेशन गॅप झाला असेल. या सगळ्या प्रकाराला फाटा देत आम्ही तुम्हाला सांगितलं की ही सगळी सुद्धा मंडळी या ठिकाणी उपस्थित असायला पाहिजे, कारण एक जुटीने एक हातात हात घालून गेल्याशिवाय विजयाच्या जवळपास जाता येणार नाही. पलूस हे गाव या दोन्ही तालुक्यातलं सर्वात मोठं गाव आहे. आज आम्हालाही बोलवून बऱ्याच ठिकाणी बोलवलं गेलं. आम्ही जाऊन त्या त्या ठिकाणी आमची जी भूमिका तुमच्या पुढे मांडली तीच भूमिका सर्वांपुढे मांडली. आम्हाला मागे जरी काही गोष्टी घडलेल्या असल्या ना तरी आम्ही परत एकदा तुमच्यावर विश्वास ठेवायचा त्या दृष्टिकोनातून तुम्हाला निरोप दिला. आज या ठिकाणी उपस्थित सर्व स्वाभिमानीची मंडळी उद्या संध्याकाळी साडेसात वाजता संग्राम भवनला, संग्राम हॉलला गणेश भैया आपण स्वाभिमानीचा आणि जॉईंट पलूसच्या सर्व मंडळींचा, असं मी आता म्हणतो, पलूसच्या सर्व मंडळीचा स्वाभिमानीचा आणि पलूसच्या सर्व मंडळींचा मेळावा त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घेतोय. उद्याच्या तुमच्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये ती तुम्ही एक आठ वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचावं. आठ वाजता त्या ठिकाणी तुम्ही आला आणि त्या पद्धतीचं नियोजन सर्वजण बसून करतील. आणि आज या ठिकाणी तात्या बरोबर का, आज या ठिकाणी मी पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचा माननीय संग्रामभाऊ देशमुख यांना जाहीर पाठिंबा देतो. एकदा भाऊ आम्ही शब्द दिला की आम्ही आत बाहेर कधी करत नाही, याची प्रचिती तुम्ही मागच्या वेळी सुद्धा बघितली आणि ह्याच्या आधी सुद्धा बघितली. आमचा प्रत्येक कार्यकर्ता जीवाचं रान करून या ठिकाणी या ठिकाणी या निवडणुकीमध्ये सहभागी होईल. चांगल्या पद्धतीचं मताधिक्य आम्ही सर्वजण, गणेशभाई आहेत, नामानाना आहे, सर्वजण सुरेश काका आहेत, संजूभाऊ आहे, आमचे पिंटूभाऊ आहेत, सर्व आमचे एच के काका मंडळी, ही बसलेली सर्व मंडळी, विष्णू मेहरबान खाली बसलेत, बाळूभाऊ बसलेत, धनाजीभाऊ बसलेत, राजूभाऊ भट समाज आमचे या ठिकाणी बसलेत, सर्व ही मंडळी या ठिकाणी एकत्रितपणे काम करून आपणाला पलूसमधनं खात्रीनं मताधिक्य देऊ एवढीच तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आपण दिलेला शब्द इथून पुढे पाळाल, आपली ख्याती त्यासाठी आहे. कारण मी बऱ्याच तालु तालुक्यामधून आपल्या बऱ्याच ठिकाणी फिरत असताना आपली प्रतिमा लोकांच्या बोलण्यातून जाणवत असती की शब्दाला जागणारा माणूस, आणि त्याच पद्धतीने तुम्ही ह्या दिलेल्या या स्वाभिमानीच्या प्रस्तावाला इथून पुढच्या काळामध्ये त्या शब्दाला ठाम राहाल एवढी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा आमच्या सर्व स्वाभिमानीच्या सर्व कार्यकर्त्यांकडून तुम्हाला जाहीर पाठिंबा या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. निघणार आहेत पटकन. आणि कुणाला
ठिकाणी लढवतोय. आपण या ठिकाणी मोठ्या मनानं सगळी मंडळी पाठीमागं लागलेली असताना सुद्धा काय गोष्टीचं त्या ठिकाणी विचार न करता बैठक काय म्हणतो सक्सेस होणार का मोडणार याच्यापेक्षा ह्याच बैठकीला जायसाठी जे करता येईल ते केलेल्या सगळ्याचे मी अंतःकरणपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि हे चित्र पलूस शहराला मान्य आहे, हे चित्र या मतदारसंघाला मान्य आहे आणि हे चित्र आपल्याला जिल्ह्यात सक्षमपणे पुढे न्यावं लागेल. त्याच्यासाठी सर्वतोपरी मी मागं सुद्धा बैठकीत सांगितलं, ह्याच्या पूर्वीच्या पण चर्चेत अण्णा आपण हेच सांगितलंय, आम्ही नुसतं शरीरानं नाही सर्व ताकदीनिशी तुमच्या सगळ्यांच्या मागे उभा राहू. तुम्ही फक्त डोक्यात एकच ठेवा की आपल्याला या शहराच्या प्रती प्रामाणिकपणे एवढ्या वर्षानं सुद्धा या शहरामध्ये विकास दिसत नाही.
हो हो खरं खरं पलूस आलोय आलोय.
जी परिस्थिती आपण अनुभवतोय, उद्या बाजारपेठ आहे, सगळे सगळे मुद्दे आहेत, मी सगळे मुद्द्याला स्पर्श करत नाही आता, पण याच्यासाठी आपल्याला कामच करावं लागेल, कारण जनतेचा तुमच्यावर विश्वास आहे आणि पहिली शेवटची तुमची परीक्षा आहे. पुन्हा काही खेळ झाला तर जनता कधी सुद्धा कोणाला सुद्धा दारात उभा करणार नाही, कारण जनता आपल्यापेक्षा हुशार असते. त्यामुळे आपण सगळ्या गोष्टींची पत्ते पाळूया.
भारतीय जनता पार्टी जरी राष्ट्रीय पक्ष असला तर या पलूस शहराच्या प्रगतीसाठी कुठेही पार्टी आड येणार नाही याची मी तुम्हाला खात्री करतो. आपण सगळे मिळून उद्याच्या विधानसभेचं, जसं अण्णांनी सांगितले की रंगीत तालीम आहे, आपल्याला काही करून एक्कावन्न टक्केकडे जायचंय. मी म्हणत होतो मला एवढं गाडी भरून लीड द्या, एक्कावन्न टक्क्याकडे जाण्यासाठी प्रयत्न आपण केला पाहिजे, कारण हीच पेरलेलं उद्या नगरपालिकेत उगवणार आहे. कोणी मनामध्ये कलुषित विचार न आणता, कारण शेवटी कसं आहे, सगळं सगळ्याला मान्य होतं अशातला भाग नाही. विनंती एवढीच आहे की ह्यातनं आता कोणी बाहेर जाऊन विचार करायचा प्रयत्न करू नये कुठलीच, कारण ही पहिली शेवटची वेळ आहे. आणि जे आपण म्हणतो की बापूंचं स्वप्न होतं, बापूच्या डोळ्यात पाणी आणलं, तुम्हाला एकदा ते स्वप्न साकार करायचं असेल ना तर सगळ्याची तयारी पाहिजे, दहा पावलं मागं सारायची. शंभर टक्के साकार होतं, मला खात्री आहे, शंभर टक्के साकार होतं. आणि आमचं पण ते स्वप्न आहे. आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की आपण उद्याच्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून आपण पाठिंबा द्यायचा या ठिकाणी निर्णय घेतलाय. मी पक्षाच्या वतीनं, आमचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या वतीनं आपले आभार मानतो आणि एवढीच विनंती करतो की वेळ न घालवता उद्यापासून भैया ताकदीनं आपण कामाला लागूया. वेळ सहाच दिवसाचा राहिला आहे, मतदान वीस तारखेला आहे, आपण सगळ्यांनी त्या कामाला लागूया एवढीच विनंती करतो. थांबतो.
होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचे आपले पलूस कडेगावचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आमचे मार्गदर्शक संग्रामभाऊ देशमुख, त्याचबरोबर आजच्या या थोडक्या वेळेत बोलवलेल्या मीटिंगसाठी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद भैया, पलूस शहर अध्यक्ष रामानंद अण्णा, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आमचे बंधू संजूभाऊ येसुगडे, या सर्व प्रक्रियेमध्ये ज्यांनी खरोखर मोलाचा वाटा उचलला ते आमचे माजी तालुका अध्यक्ष ते.
पहिला.